नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव आणि गाव पत्ता जरा सांगू शकताय?
श्री जयसिंग बापू परीट, राहणार भाटनवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
बर, अ, दाजी, तुम्हाला तुमच्या हातात जे दोन प्रोडक्ट आहेत, Antox D आणि Antox T, हे अ, शुगरसाठी आपण वापरतोय.
हां. हं, हं. वापरतो.
तर तुम्हाला शुगरचा त्रास किती वर्ष झाला आहे?
सहा वर्ष झालं शुगर सर.
शुगरचा त्रास आहे सहा वर्ष झाले.
सहा वर्ष झालं. हं.
मग ह्या सहा वर्षामध्ये तुमचे आता गोळे कसे चालू आहे?
गोळ्या महिना दोन हजाराचं औषध मी खातोय गोळ्या. दोन हजार.
बरं, सक सकाळ आणि संध्याकाळ दोन टाईम आहे का एक टाईम?
तीन तीन टाईम गोळ्या.
तीन टाईम गोळ्या चालू आहेत.
हां.
बरं बरं हे आता वापरल्यानंतर, हे आता वापर करून किती दिवस झालं?
हं. पंधरा सोळा दिवस झाला, बरोबर सोळा दिवस.
पंधरा दिवस झालं.
हं.
बरं, या पंधरा दिवसामध्ये तुमच्या तब्येतीत काय फरक पडला?
वजन माझे दीड किलो कमी आलेलं आहे.
हां.
आणि हे औषध चालू केल्यामुळं जवळ शुगर माझी पहिली दोनशे त्र्याहत्तर होती, ती आता एकशे नव्वद ब्याण्णवच्या आसपास आली आहे.
बरं, म्हणजे एवढे कमी आली.
कमी आली आहे.
बरं, मग जेवणापूर्वीची किती होती तुमचीच काय?
दोनशे त्र्याहत्तर होती अ, जेवणापूर्वीची काय एकशे चौदा होती.
एकशे चौदा होती.
हं.
आणि आत्ता आता किती आहे?
दोनशे आता ब्याण्णव आहे. ब्याण्णव आहे.
जेवणापूर्वीची ब्याण्णव आहे. म्हणजे एवढा मोठा बदल झाला आहे.
बदल झाला आहे.
बरं, मला सांगा, तुमच्या अ, आहारामध्ये किंवा तुमच्या अ, दैनंदिन जे रेग्युलर आयुष्य तुम्ही जगताय त्यामध्ये तुमच्या फिटनेसमध्ये तब्येतीचा काय अ, त्रास कमी झाल्यासारखं वाटतोय तुम्हाला?
हं. वजन माझे दीड ते दोन दीड किलो तर कमी आलेलं वाटते असा अंदाज आहे. म्हणजे चेक केले काल, दीड किलो कमी झालेले वजन.
हां, बरं.
आणि पूर्ण शरीरात फिटनेस एक हे वाटते चांगल्या पद्धती.
थ
हां, थकवा वगैरे असं काही येत नाही.
नाही ना?
नाही नाही, अजिबात काय नाही.
बरं, अ, जेवण व्यवस्थित जातंय?
जेवण भूक लागते, काही अडचण येत नाही.
पचनक्रियेचा काय त्रास?
अजिबात त्रास नाही आता.
म्हणजे
अगोदर त्रास होता पंधरा दिवसापूर्वी, तो आता मला हे औषध घेतल्यामुळे काही त्रास नाही.
होय काय?
हां.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला हे जे प्रोडक्ट वापरलं आणि ह्या प्रोडक्ट वापरल्यानंतर जे काय तब्येतीत फरक झाला आहे, बदल झाला आहे, तो बघून तुम्ही समाधानी आहे?
हं. हं. झाला आहे. आहे, समाधान आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.